बर बर.
हो, आज आपल्या मालाचा लिलाव झाला. दीडशे प्लस रुपयांनी दिला.
किती?
एकशे पासष्ट रुपये.
एकशे पासष्ट रुपयांनी सौदा झाला.
हो, एकशे पासष्ट रुपयांनी.
अरे वा वा, अभिनंदन.
एका टायमिंगला पाच सहा व्यापारी सगळे नाही का सगळे बागेत होते.
बर बर.
अशी बोली लागल्या एकच लागली होती. माल पूर्ण क्लीन होता, डाग नव्हता, काय नव्हता.
बर. बर.
आणि तुमचे अपडेट नाही का आपण म्हणजे रोज बघायचो निलाव, त्यामुळे एक अंदाज येत गेला की थांबलं पाहिजे आपण चार आठ दिवस.
बर. बर.
आणि मग सकाळी आपलं औषध मारलं मी बागेला, म्हणलं आज मग दोन चार व्यापाऱ्यांना बोलवावं नाही का.
बर.
मी एक फेसबुकला पोस्ट केली, अहो, इतके फोन यायला लागले ना मला.
बर बर. हा. हा.
बारा वाजता ते व्यवहार झाला दुसऱ्याच व्यापाऱ्यात.
अरे वा वा वा, छान.
हो हो हो
एक लक्षात घ्या, मार्केटमध्येच बोली लागती असं नाही, तर शेतावर पण बोली लागायला लागली. हा मोठा अभिमान मला पण वाटला.
हो हो हो. आणि जे व्यापारी नाही का असे इंदापूर इकडून येणार होते ना, त्यांना मी परत सांगितलं नाही ना फोन करून येऊ नका म्हणून.
हा.
ते आले, खूप नाराज झाले नाही का, म्हणले आम्हाला सांगायचं होतं गेलाय म्हणून.
हो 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 हो.
म्हणले आता एवढा महाग गेलाय तर आम्हाला बाग बघून द्या म्हणायचे. मग मी त्यांना बाग बघायला न्यायचो नाही का.
हा हा हा. बर.
हा हा, मग ते खूप आनंद झाला सगळा.
आणि अ, चौफुलीला कुठं बाग आहे?
चौपला रोडच्या कडेलाच आहे आपली बाग. ते राहुल दादाचं कॉलेज नाही का मोठं, सीएनजी पंपापाशी, तिथे आहे आपली बाग.
बर बर. हो हो हो. बर बर बर.
अजून एक दोन महिन्यांनी परत अजून आहे चाळीस एक टन माल.
अरे वा, छान. आता ही किती एकर बाग आता दिली?
हो. ही तीन एकर बाग आहे, वीस बावीस टन माल निघल, थोडा कमी होता माल.
बर. बर. बर.
साईज खूप छान होती आणि कलर पण भारी होता.
बर.
हो, त्यामुळे चांगला बा- बा- बाजार भेटला नाही का.
अरे वा, तुम्हाला युट्यूब चॅनलचा फायदा झाला म्हणायचं.
रोज हो, युट्यूब चॅनलचा शंभर टक्के फायदा झाला.
एक
रोज आम्ही, मी भाऊ आणि वडील आम्ही रोज तुमचे निलाव बघतो तिघांच्या मोबाईल मध्ये नाही का.
बर बर.
हा हा. त्यामुळे एक अंदाज येत गेला आणि चांगलं झालं मग.
एक लक्षात घ्या, मी त्यावेळेस सांगितलं होतं की दीडशेच्या जिथं बाजार होईल मी तिथं जाईल.
हो. हम्म.
त्या दिवशी आता दोन चार दिवसापूर्वी जाऊन आलो.
हो हो हो, तुम्ही गेलता तिकडे.
आणि हा, त्यानंतर येताना मला फोन आला की एकशे साठचा सौदा झाला संगमनेर तालुक्यात.
हं. हो, संगमनेरला एकशे साठचा झाला. आणि तोच तोच व्यापारी आला होता बरं का इथं आधी.
हा आणि आ- आ-
तो आपल्याला एकशे पन्नास रुपयाने मागितला, पण ते सौदा थांबला नाही का.
बर बर. बर.
तो एकशे पन्नासच्या पुढे जायना, पण तो व्यवहार पैसे एक एक लाख रुपये घेऊन आला परत माघारी.
हा हा.
एकशे पन्नासने आम्ही तोंडाने बोललो होतो त्याला घे.
बर.
तो माघारी आला, पण दुसऱ्या व्यापाऱ्याला आम्ही व्हिडिओ कॉल केलता. तो मला एक दहा मिनिटं थांबा, माझी गाडी अडली, मला बागेत येऊन द्या, मी तुमचा त्यापेक्षा माग घेतो.
हा हा. बर.
मी अशी ती बोली लागल्यागत झालं समजा.
बर. बर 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 बर.
हा, मग तो आला, त्याला म्हणलं आपल्याला माल बाबा एकशे पासष्टच्या खाली काही द्यायचा नाही.
बर.
तो एकही शब्द बोलला नाही, त्याने एकशे पासष्टचा व्यवहार दिला आपल्याला नाही का. इसार दिला पंचवीस हजार रुपये लगेच, आणि उद्या कटिंग आहे.
छान. जर मला जुळलंच उद्या तर मी नक्कीच प्रयत्न करेल आपल्या बागेत येण्याचा.
हो. हा, पुण्यापासून फक्त चाळीस किलोमीटर आहे.
अहो कधी असू द्या, मी दोनशे किलोमीटर जातो, तुम्ही माझ्या घरा शेजारी आहे.
काय? हो. नाही, हो ते तर आहेत नाही, म्हणूनच म्हणतोय जवळ आहे आपण, तुम्ही एक फेरा मारा तर बरं होईल.
नक्कीच नक्कीच, मी सकाळी मार्केटला असेल, दुपारून अ, वेळ काढून मी येण्याचा प्रयत्न करेल.
हा हा. हो, ठीक आहे, चालेल.
हा आणि एक मला
तेच मला म्हणजे नाही का तुम्हाला सांगण्याची इच्छा झाली, म्हणलं एक सांगावा.
हा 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 हा.
हा हा.
नाही, नक्कीच अ, की आज कुठेतरी युट्यूब चॅनलमुळं शेतकरी जागेवर फसत नाही आणि फसलाच तर तो मार्केटिंगमध्ये येतो.
हां. हां. हं.
आता परवा एक मुलाखत आपण घेतलेली, जागेवर एकशे बाराचा सौदा झाला, शॉर्टिंग टाईट करायला लागला, एकदम बाजूला माल काढायला लागला साठ टक्के, तर त्या शेतकऱ्यांनी माल मार्केटला आणला तर त्यांना एकशे शेहेचाळीस रुपयाचा ॲव्हरेज पडलं.
हां, हां. हं. हां, हां, हां. होय.
हा, ही पण मी मुलाखत प्रसारित केली.
हां, हां.
आणि खऱ्या अर्थानं जर आपल्याला कोण फसवतंय, एक लक्षात घ्या की आपण रक्त ओकतोय आणि अशा ता- परिस्थितीमध्ये आपण फसायचं नाही.
हां, हां. हां. हो, बरोबर आहे. हो, बरोबर आहे.
आता आपल्या मालाची किंमत आपल्याला करता आली पाहिजे.
हो, बरोबर आहे सर.
शेतकऱ्याला कधी शेतक शेता त्याच्या मालाची किंमत करता येत नाही. पण आज मला अभिमान वाटला की तुमची शेतामध्ये बोली लागली आणि वर चढून एकशे पासष्ट, तर मला थोड्या दिवसात तुम्हाला सांगितलं की पावणे दोनशेचा रेट भेटणार आहे, थोडाच म्हणजे जुलैमध्ये तुम्हाला दोनशेचा रेट मिळणार आहे.
हो, बरोबर आहे. हो, हो, हो. हो. हां. आपला जुलै एंडिंगला दुसरा भाग चाळीस टन उतरल सर.
काही अडचण नाही, तुम्हाला जागेवर द्यायची जरूर द्या, पण माझी विनंती आहे की एकदा चहा प्यायला आमच्याकडे मार्केटला राऊंड मारा, तिथं पहा
हां, हां. हां. हं. हो, शंभर टक्के.
आणि मग सौदे करा. पण ठीक आहे, आता तुम्ही युट्यूब चॅनलच्या अभ्यासावरून दिला तो चांगला सौदा आहे.
हां. हो.
हा, पण मी जमलंच तर तुम्हाला उद्या बागेमध्ये नक्कीच भेटायला येईल.
हं. हो, चालतंय.
हो,
वेळात वेळ काढून तेवढं जमलं तर शंभर टक्के या.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
हो, हो, चालतंय.
चालेल चालेल चालेल.
हो.
पुन्हा एकदा अभिनंदन आपलं.
हो, धन्यवाद.
ठीक ठीक ठीक.
तुमचे पण आभार, धन्यवाद नाही का. तुमच्या YouTubeच्या चॅनलमुळे आपण म्हणजे नाही का फसत नाही.
हा हा
माहिती होते ना सगळं आपल्याला काय बाजार होतोय काय नाही, त्यामुळं माणसाला एक अंदाज येत चालतो.
हा.
आणि तुम्ही जे सांगताय ना ते घडतंय.
माझं कधी
आम्ही दरवर्षी नाही का माल तोडायला आला ना एक महिनाभर आधीपासून तुमचे बघायला सुरुवात करतो म्हणजे नाही का, बाबा आता काय मार्केटची परिस्थिती आहे, आपला माल आलाय.
हा हा.
हो, मग त्याच्यावरून आपल्याला अंदाज येतोय परफेक्ट. आणि तुम्ही पुढचं नियोजन सांगताय म्हणजे नाही का काय होईल काय नाही ते.
मी आज आजचं सांगत नाही, पुढचं सांगतोय तुम्हाला, हे या दिवसात हे हे होणार.
हो, तुम्ही पुढचं सांगताय आणि तुम्ही महाराष्ट्रभर अख्ख्या राज्यात बाहेर हिंडताय ना, त्यामुळे तुम्हाला सगळा परफेक्ट अंदाज आलेला आहे.
हा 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 हा
हो, त्यामुळे तुम्ही पुढचं सांगताय, त्यामुळे आम्हाला एक पुढचा अंदाज येतोय बाबा थांबा, तुम्ही म्हणले ना थांबा चार आठ दिवसांनी थोडं बाजार हालेल, ते शंभर टक्के घडतंय.
हा.
म्हणजे दोन तीन वर्ष झाला अनुभव येतोय आम्हाला नाही का, मग त्याच्यावरून.
<laughs> आता बऱ्याच शेतकऱ्यांनी मग एक मी मुलाखत प्रसारित केली, नव्याण्णव टक्के भविष्यवाणी तुमची खरी ठरते.
हो हो, बरोबर आहे.
आता मी काय भविष्यकार नाही, पण मला अंदाज दिसतोय, मी सांगतोय.
हा, नाही नाही, बरोबर. तुम्ही फिरताय त्यामुळे तुम्हाला पुढचा अंदाज येतोय, ते तसं तुम्ही सांगताय शेतकऱ्यांना.
हा.
ही एक चांगली भावना आहे म्हणजे नाही का, तुम्ही शेतकऱ्यांना तुम्ही अप हे मार्केटमध्ये तुमचा गाळा असून तुम्ही शेतकऱ्यांना सांगताय की माझ्याकडे आणा असं म्हणत नाही तुम्ही.
हम्म. कधीच नाही, आपल्या मुखातून शब्द सुद्धा नाही गेला.
तुम्ही जागेवर द्या पण चांगलं द्या, फसू नका तुम्ही, हे सांगता ही तुमची चांगली भावना आहे.
हा. आणि कुठल्याही गाडीवाल्याला कमिशन सुद्धा देत नाही, तरी सर्वाधिक आवक पुण्यात आपल्याकडे आहे, Nashik ला बी सर्वाधिक आवक आपल्याकडे आहे.
हो, आहे ना, केवढा मोठा गाळा आहे पुण्यात, आलो होतो ना मी मागल्या वर्षी.
हा, आणि Nashik ला पण त्याच्यात डबल टिबल आपल्याकडे आवक आहे, तर तिथं जागा प्रशस्त आहे.
हो, बरोबर आहे, बरोबर. हो.
पण एक लक्षात घ्या, तुमचा दुवा जरी मिळाला मला दुवा तो माझ्यासाठी खूप आहे.
हां. नाही आहे ना, बरोबर आहे. नाही तुमच्या ह्याने नाही का एक अंदाज येतो, त्यामुळे माणूस गडबडत नाही.
हा. हो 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 हो.
हो.
नाही, काय हरकत नाही.
हां.
उद्या शंभर टक्के माझा प्रयत्न असेल, एखादा टक्का अलीकडे पलीकडे झाला तर सांगता येणार नाही. उद्या मी इथं आहे, तर मी नक्कीच आपल्या बागेतील हा नंबर मी सेव्ह करून ठेवतो.
हं. हो.
ऋषी देशमुख.
हो, ठीक आहे. हो, ऋषी देशमुख.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हो, चालेल.
नक्कीच भेटूया.
ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
वेळात वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
हो, ठीक आहे.
ठीक, ठीक.
नाही.